नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर संजीवनी AyurQuiz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर डायबिटीस असेल, तुमचं वजन जास्त असेल, खाल्लेलं तुम्हाला पचत नसेल, पोट साफ होत नसेल आणि यासोबतच जर तुम्हाला लघवीला दाह, जळजळ होणे, सारखं सारखं लघवीला जावं लागणे, थोडीशी लघवी होणे, रात्रीतून झोप मोड होणे अशा जर काही तक्रारी असतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांमध्ये मूतखडा असला की लघवीचा हा त्रास होतो, पण मूतखडा पडून गेल्यानंतर सुद्धा हा त्रास कायम राहतो. कधीकधी सगळ्या तपासण्या केल्या तरी तपासण्या सगळ्या नॉर्मल असतात, पण लघवीचा हा त्रास मात्र सतत होत असतो. अशा लोकांसाठी सुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. साध्या साध्या टिप्स आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या टिप्स तुम्ही वापरात आणा, तुमचा त्रास नक्कीच कमी होईल. चला तर व्हिडिओला सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, वारंवार लघवीचा त्रास कमी करण्यासाठी कोणत्या बिया उपयुक्त आहेत? पर्याय एक जवस, पर्याय क्रमांक दोन तीळ, पर्याय क्रमांक तीन सब्जा, पर्याय क्रमांक चार मोहरीच्या बिया. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सब्जा. मित्रांनो, सब्जा सीड्स शीतल, स्निग्ध आणि मूत्रल गुणांनी युक्त आहेत. त्यामुळं मूत्रमार्गातील दाह कमी होऊन वारंवार लघवीला जाण्याची जी सवय आहे ती कमी होते. या पित्तशामक असल्यामुळे शरीरातील पित्त कमी करून मूत्रमार्गातील दोष संतुलित ठेवतात. सब्जा सीड्स आणि चिया सीड्स या वेगळ्या आहेत. सब्जा सीड्स म्हणजे रान तुळशीच्या बिया आहेत. या बिया एक वाटी पाण्यामध्ये एक ते दोन तास आधी तुम्ही भिजू घाला आणि या भिजलेल्या बिया चांगल्या फुलून येतात. त्या तुम्ही आवळा सरबत, लिंबू सरबत किंवा कोकम सरबतमध्ये टाकून घ्या. मित्रांनो, लघवीचं प्रमाण कमी होणे, सारखं सारखं लघवीला जावं लागणे, रात्रीतून खूपदा उठावं लागणे, लघवीला आग होणे यासारखे सगळे त्रास यामुळं कमी होतात. मित्रांनो, यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर या त्रासासोबतच पोट साफ न होणे, अपचन होणे अशा जर काही तक्रारी असतील तर तुम्ही सब्जा सीड्स नक्की घ्या. त्यामुळं तुमचं पचन चांगलं होईल, पोट साफ होईल आणि लघवीचा त्रास पण तुमचा नक्की कमी होईल. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, वारंवार लघवीच्या त्रासामध्ये कोणते धान्य उपयुक्त आहे? पर्याय क्रमांक एक ज्वारी, पर्याय क्रमांक दोन गहू, पर्याय क्रमांक तीन यव, पर्याय क्रमांक चार तांदूळ. योग्य उत्तर आहे यव. मित्रांनो, तुम्ही बार्ली, जव हे शब्द ऐकले असतील, त्यालाच आयुर्वेदामध्ये यव असं म्हणतात. पचायला हलके, थंड, तुरट गोड चवीचे हे यव पित्त आणि कफ कमी करते. मित्रांनो, मूत्रमार्गामध्ये जर काही अडथळे असतील, सूज असेल किंवा जखमा असतील तर सारखं सारखं लघवीला जावं लागतं आणि प्रमाणही खूप कमी होतं. अशा त्रासामध्ये यव हे अतिशय उपयोगी आहे. पाव वाटी बार्ली दोन तास भिजू घाला, त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाका, एक ग्लास शिल्लक राहीपर्यंत उकळा आणि अनुशापोटी हे पाणी घ्या.
यवा मूत्रला वृषा हृदयामेह विनाशनाः असं ग्रंथात याचं वर्णन आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जर मधुमेह असेल, वजन जास्त असेल आणि लघवीचा त्रास जर होत असेल तर यव हे यासाठी उत्कृष्ट धान्य आहे. मित्रांनो, हा उपाय तुम्ही करा आणि तुम्हाला कोणकोणत्या आजारांमध्ये याचा फायदा झाला ते नक्की कमेंट करा. आणि आणखीन एक गोष्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला असेच आयुर्वेदिक माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल बटन क्लिक करा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, वारंवार लघवीच्या त्रासात कोणता मसाल्याचा पदार्थ उपयोगी आहे? पर्याय क्रमांक एक मिरे, पर्याय क्रमांक दोन जिरे, पर्याय क्रमांक तीन लवंग, पर्याय क्रमांक चार आहे दालचिनी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन जिरे. दीपन पाचन गुणधर्माचे हे जिरे थंड आणि मूत्रल आहेत. मित्रांनो, जेव्हा तुमचा अग्नी मंद असतो, तुम्हाला खाल्लेलं पचत नाही, आंबट ढेकर येतात, पोटात गॅसेस होतात, भूक लागत नाही, अशा वेळी कफपित्त दोष शरीरामध्ये वाढलेला असतो आणि हा पित्तदोष जेव्हा मूत्रमार्गामध्ये जातो तेव्हा तिथे दाह निर्माण करतो. नेहमी नेहमी लघवीला जायची इच्छा निर्माण होते, रात्री झोप पूर्ण होत नाही. अशा वेळेला जिरे हे अतिशय उत्तम कार्य करते. हे कसे घ्यायचे तर रात्री एक चमचा जिरे पाण्यामध्ये भिजू घाला आणि सकाळी एक ग्लास पाण्यामध्ये त्याला चांगलं पाच मिनिट उकळा आणि हे पाणी अनुशापोटी घ्या. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणता पदार्थ वारंवार लघवीच्या त्रासामध्ये उपयोगी आहे? पर्याय क्रमांक एक मुरमुरे, पर्याय क्रमांक दोन पोहे, पर्याय क्रमांक तीन लाह्या, पर्याय क्रमांक चार भाजके पोहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन लाह्या. मित्रांनो, धान्य भाजलं की ते फुलतं आणि त्यापासून लाह्या तयार होतात, पण इथे साळीच्या लाह्या अपेक्षित आहेत. लाह्या लघु गुणधर्मामुळे पचायला अतिशय हलके असतात. यांचा थंड आणि पित्तशामक गुणधर्म मूत्रमार्गातील दाह जळजळ कमी करतो. यांच्या मूत्रल गुणधर्मामुळे शरीरातील पाणी व अतिरिक्त द्रव शरीराबाहेर काढले जातात, त्यामुळं मूत्रप्रवाह सुरळीत होतो. याच्या मधुर आणि शीतगुणामुळे मूत्राशयाच्या पेशी बळकट होतात. या कशा घ्यायच्या तर याचं पावडर करून ठेवा आणि एक ग्लास पाण्यामध्ये दोन ते तीन चमचे पावडर चांगलं मिक्स करून एक अर्धा ते एक तासाने दिवसातनं दोन ते तीन वेळेला तुम्ही घेऊ शकता. दुसरी पद्धत म्हणजे या लाह्या दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजू घाला आणि त्याला चांगलं दहा मिनटं शिजवून त्याचं पाणी गाळून थंड झालं की ते पाणी घ्या. यामुळं लघवीची आग, जळजळ, रात्रीतून सारखं सारखं लघवीला जावं लागणं हे तर कमी होतंच, पण त्याशिवाय तुमच्या रक्तातील साखर, कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतं, वजन कमी होतं आणि पचनशक्ती वाढते. मित्रांनो, अशा या बहुगुणी लाह्यांचा फायदा तुम्ही नक्की घ्या. मित्रांनो, या लाह्या म्हणजे मुरमुरे नाही आहेत, या लक्ष्मीपूजनला आणि गोकुळाष्टमीला प्रसादाला वापरतात.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, वारंवार लघवीच्या त्रासात खालीलपैकी कोणता पदार्थ जास्त उपयुक्त आहे? पर्याय एक मेथी, पर्याय दोन धने, पर्याय तीन कलोंजी, पर्याय क्रमांक चार कुळीथ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन धने. धने थंड, दाहशामक म्हणजे तुमची आग जळजळ कमी करणारे, दीपनीय म्हणजे भूक वाढवणारे आणि मूत्रल आहेत. मित्रांनो, तुरट कडवट चवीचे, मधुर विपाकी, लघु आणि वृक्षगुणधर्माचे हे धने मूत्रकृच्छ, मूत्रदाह आणि रात्रीतून सारखं सारखं लघवीला जावं लागणे या मूत्रविकारांवर अतिशय उपयोगी आहे. हे कसे घ्यायचे? तर रात्री एक ते दोन चमचे धने पाण्यामध्ये भिजू घाला आणि सकाळी हे चांगलं दहा मिनिट उकळून याचं पाणी कोमट असताना घ्या. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, यासंबंधीचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, गरजू लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच नवीन आयुर्वेदिक व्हिडिओमध्ये. Thank you.